राणे नगर, इंदिरानगर परिसरात सार्वजनिक मंडळांकडून आकर्षक देखावे. राणे नगर, इंदिरानगर सार्वजनिक गणेश मंडळाकडून आकर्षक देखावे सादर केले जात आहेत. विविध मंडळाकडून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. गणपती देखावे बघण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. राणे नगर परिसरात यात्रेचे स्वरूप बघावयास मिळत आहे. कलानगर, रथचक्र चौक, इंदिरानगर, पाथर्डी फाटा, जेजुरी मंदिर देखावा साकारण्यात आलाय. गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणात देखावे बघण्यास गर्दी दिसून येत आहे. एकंदरीतच नाशिक शहरात अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात गणेशोत्सव आनंदात साजरा करण्यात येत असल्याचे चित्र आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.